आज आपण पाहणार आहोत क्रिप्टोकरन्सीची नावे. क्रिप्टोकरन्सी म्हणजे digital currency. अशाच काही प्रसिद्ध डिजिटल करन्सीची नावे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. ओ पी ओ पी म्हणजे Optimism coin. H bar H bar म्हणजे हेडेरा कॉईन. पॉली पॉली म्हणजे पॉलिगॉन कॉईन. पेपे पेपे म्हणजे पेपे कॉईन. डॉट डॉट म्हणजे पोल्का डॉट कॉईन. सुई सुई म्हणजे सुई coin. S H I B S H I B म्हणजे Shiba Inu coin. Link link म्हणजे chain link coin. Ton tone म्हणजे टोन कॉईन. अबॅक्स अबॅक्स म्हणजे Avalanche coin. T R X T R X म्हणजे Tron coin. A D A A D A म्हणजे Cardano coin. U S D C U S D C म्हणजे U S D coin. Doge Doge म्हणजे डोज कॉईन. सोल सोल म्हणजे Solana coin. B N B B N B म्हणजे Binance coin. X R P X R P म्हणजे Ripple coin. U S D T म्हणजे टीथर कॉईन. आणि सगळ्यात महागडा second number E T H म्हणजे इथेरियम कॉईन. आणि सगळ्यात महागडा कॉईन बी टी सी म्हणजे बिटकॉईन. तर ही होती वीस प्रसिद्ध क्रिप्टोकरन्सीची नावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.